अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. गुरुपौर्णिमा 2023, गुरुपौर्णिमा जी आहे ती आता येत्या पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे. तर त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या आधी गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला 21 दिवसांची स्वामींची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा आहे. हे बघा, आपले स्वामी हे सगळ्यांच्याच पाठीशी असतात आणि जी कोणी त्यांची सेवा करतं त्यांची साथ तर ते कधीही सोडत नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि हे बघा, मला खूप कमेंट येतात की ताई मला स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये असे दुःख आहे, असे संकट आहे, तर मी काय सेवा करू सांग. तर हे बघा, कोणीही असू द्या, पुरुष स्त्री, तुमचं काही दुःख असेल, काही किती मोठं छोटं काही संकट असेल ना, तर ते निवारण करण्यासाठी तुम्ही ही 21 दिवसांची सेवा करा. खूप प्रभावी सेवा आहे. आता ही सेवा केल्याने काय काय होणार आहे, काय काय सेवा आहे, सगळी माहिती मी तुम्हाला देते, नीट व्यवस्थित ऐका. आता हे बघा, आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की सेवा केल्याने काय काय होणार आहे. ही सगळ्यात पहिले तर ही सेवा पुरुष स्त्री कोणीही करू शकतं. तर बघा, स्वामींची ही सेवा जर तुम्ही केली तर अशक्यमधली गोष्ट सुद्धा शक्य होते. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करताय, तुमच्या मनामध्ये खूप काहीतरी इच्छा आहे की तुम्हाला ही गोष्ट मिळवायची आहे, पण ती गोष्ट पूर्णच होत नाहीये, तर तुम्ही अशा कुठल्या पण अशक्य गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. मला खरंच कमेंट येतात की ताई माझ्या या समस्येवर काही सेवा सांग, माझ्या या अडचणीवर काही सेवा सांग, या दुःखावर मला काही सेवा सांग. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही फक्त व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि सांगितलेली सेवा करा. आणि ही जी मी सेवा सांगते ही भले तुम्ही व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालेल, पण तुम्ही तोंडाने दोन लोकांना सांगा. कारण जेव्हा कोणी समोरचा तुम्हाला काही प्रॉब्लेम सांगतो, त्यांची अडचण सांगतो, त्यावेळेस त्यांना जर काहीतरी तुम्हाला काहीतरी सांगावं, त्यावर काही उपाय करावा, त्यांना मदत करावी अशी तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा त्यांना सांगू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर, तुमच्या प्रत्येक अडचणीवर 100% मार्ग मिळवून देणारा उपाय सांगणार आहे, सेवा सांगणार आहे. फक्त माझी एवढीच विनंती आहे, जर सेवा करायची इच्छा असेल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नीट बघा. तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन मी याच व्हिडिओमध्ये केलेलं आहे. कारण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टीच परत कमेंटमध्ये विचारल्या जातात की ताई हे कसं करायचं आहे, ते कसं करायचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचणी आहे, तुम्हाला दूर करायच्या आहेत, तर तुमच्या समस्येचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ नीट बघा आणि ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तशा नियमांप्रमाणेच करा. आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांसाठी गुरुपौर्णिमा म्हणजे केंद्रामध्ये, मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये इतकं सुंदर वातावरण असतं. दिवाळीपेक्षा खूप अतिप्रसन्न वातावरण तिथे असतं. दिवाळी असल्यासारखंच वातावरण असतं. आपल्या सगळ्या सेवेकरांसाठी गुरुपौर्णिमा म्हणजे एक पर्वणीच असते. हा दिवस आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपण महाराजांसाठी केलेली सेवा जी आहे, कुठली पण तुम्ही छोटी मोठी सेवा कराल, पण ती मनापासून केलेली सेवा जी आहे ती कधीही वाया जात नाही. आणि आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ही आपल्याला 21 दिवस आधीपासून करायची आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. आता ही सेवा केल्याने तुमच्या मनातली कठीणातली कठीण इच्छा 100% पूर्ण होईलच. मी प्रत्येक महिलेला सांगते की ताई दादा तुम्ही करा, तुम्ही ही सेवा जर केली ना तर तुमच्या घराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असं नाही आहे की तुम्ही काहीतरी मिळवायचंच आहे म्हणून ही सेवा करायची आहे, पण ही सेवा जर तुम्ही कुठल्या पण निरपेक्ष मनाने सुद्धा केली, तुमच्या मनामध्ये कसली इच्छा नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण फक्त ही सेवा तुम्ही मनापासून केली ना, याची परतफेड आपले स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे देतीलच. आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे सुख मागून दुःख, दुःख मागून सुख हे येतच असतात, पण ही जर तुम्ही सेवा केली ना तर त्याचं फळ जे आहे ते आपल्या आयुष्यामध्ये स्वामी जे आहे, आपले महाराज जे आहे ते आपल्याला देऊन जातात. आता ही जी सेवा सांगते ती तुम्हाला करायची आहे, मनापासून करायची आहे. आज आहे शनिवार, नीट ऐका हा, परवापासून म्हणजे सोमवारपासून सुरुवात करायची आहे, गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. अशी ही 21 दिवस जे आहे ते तुम्हाला सेवा करायची आहे. अशक्य अशा गोष्टी ज्या आहेत त्या या सेवेमुळे शक्य होतात. मी परत परत तुम्हाला सांगते कारण मला कमेंट येतात, खूप कमेंट येतात की ताई माझ्या घरामध्ये माझा मुलगा ऐकत नाही, माझे मिस्टर दारू पितात, आमचं नवरा बायकोचं जमत नाही, घरामध्ये रोजच्या रोज कटकटी आहे, अशांतता आहे, त्यानंतर घरावर कर्जाचा डोंगर आहे, यानंतर आमचं पैसा वगैरे सगळं आहे पण घरामध्ये सुखच नाही आहे, घरामध्ये माणसं जे आहे ते एकमेकांपासून तुटलेले आहेत. अशा किती पण कुठली पण समस्या असेल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला 21 दिवसांचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे आपल्याला मनामध्ये आपले जे 21 दिवस आहे हे सगळे दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करायची आहे. शक्यतो विना संकल्पही करू शकतात. संकल्पयुक्त म्हणजे मनामध्ये कुठली तरी इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा मनामध्ये काहीतरी संकल्प करून ही सेवा जी आहे त्याची सुरुवात करायची आहे सेवेची. विना संकल्प पण तुमच्या मनामध्ये कुठलीच इच्छा वगैरे नाही पण तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे तरी सुद्धा करू शकतात. आता संकल्प म्हणजे तुम्हाला हा संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे. म्हणजे 12 जूनला सोमवारी जेव्हा तुम्ही सेवा सुरू करणार आहे तर त्याच दिवशी तुम्हाला देवाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्हाला त्याच्यासमोर, नसेल तर तुम्हाला एक छोटा फोटो महाराजांचा आणावाच लागेल. ठीक आहे, आपल्या देवाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती किंवा फोटो पाहिजेच. तर 12 जूनला सोमवारी तुम्हाला देवाऱ्यातल्या महाराजांसमोर किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, मनातली इच्छा सांगायची आहे आणि ते पाणी तुम्हाला तांबडामध्ये सोडायचं आहे. तसंच महाराजांना खडी साखर, नारळ आणि फूल अर्पण करायचं आहे आणि मनामध्ये जी काही इच्छा आहे, कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही सेवा करत आहात, ते कारण काय आहे, सेवेचं कारण काय आहे, ती इच्छा, ते कारण तुम्हाला महाराजांना मनापासून सांगायचं आहे. आणि महाराजांना मनापासून प्रार्थना करा की ही सेवा माझ्याकडून 21 दिवस पूर्ण व्यवस्थित पूर्ण करून घ्या, यामध्ये खंड नका पडू देऊ आणि ही सेवा पूर्ण करण्यासाठी मला ताकद द्या, अशी तुम्हाला व्यवस्थित मनापासून जे पण काही तुमच्या मनामध्ये असेल ती तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे, संकल्प रोज रोज करण्याची गरज नाहीये. ठीक आहे, आता सेवा तुम्हाला सांगते. सेवा ही तुम्हाला देवारासमोर बसूनच, आपल्या महाराजांसमोर बसूनच करायची आहे.
देवाऱ्यासमोर बसून करा तुम्ही, हरकत नाहीये, पण शक्यतो देवाऱ्यासमोर बसूनच करा, बाकी इतरत्र कुठे बसू नका बेडरूममध्ये वगैरे. आणि सेवा शक्यतो तुम्हाला जमली तर सकाळीच करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये सेवा करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, तर त्यामुळे 12 ते 12:30 मध्ये फक्त तुम्हाला सेवा करायची नाहीये. जमल्यास तुम्ही सकाळी करा. ताई माझा जॉब आहे, मी वर्किंग आहे, संध्याकाळी केली तर चालेल का? तर हो, संध्याकाळी पण चालेल, पण खूप रात्री करू नका. सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत एक 8-9 वाजेपर्यंत मॅक्सिमम करा, त्यानंतर जास्त रात्री तुम्ही सेवा करू नका. आता 21 दिवसांच्या सेवेमध्ये काय काय आहे तर हे बघा, सगळ्यात पहिले रोज 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 11 माळ, एक माळ म्हणजे 108 वेळेस, ठीक आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. त्यानंतर रोज 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र. तारक मंत्र म्हणण्यासाठी तुम्ही बघा एका ग्लासमध्ये पाणी घेऊन बसा, त्यावर तुम्ही उजवा हात ठेवा आणि त्यानंतर तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि ते पाणी नंतर तुम्ही घरातल्या सगळ्यांनी थोडं घोटघोटभर प्यायचं आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याला थोडं प्यायला द्या, मुलांना थोडं प्यायला द्या. तापट हट्टी मुलं, त्यानंतर नवऱ्याचं जे तापटपण असेल, रागराग करत असेल, तारक मंत्र जे आहे त्याचं पाणी पिल्यामुळे खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. करा, तुम्ही करून बघा. याचा एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. तारक मंत्राची ही खूप प्रभावी सेवा आहे. लक्षात आलं? 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि रोज महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. 1 ते 21 अध्याय एकाच दिवशी तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत, त्याला एक पाठ असं म्हणतात, म्हणजे एक पारायण, ठीक आहे. तर बघा आता 21 दिवस तुमचे 21 पारायण होतील. एका दिवसात तुमचं एक पारायण होतंय स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं, म्हणजे 21 दिवसांमध्ये तुम्हाला 21 पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. किती प्रभावी सेवा आहे. तुम्ही हे बघा, ज्यांनी 11 गुरुवार व्रत केले त्यांना 100% ही सेवा काय आहे, आपण जे स्वामी चरित्राचं त्यामध्ये पण एका दिवसातच वाचावं लागतं. त्याचप्रमाणे या 21 गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला रोज एक पाठ करायचा आहे. पण बघा, तुम्ही वर्किंग आहात, ताई मला लहान मुलं आहेत, मी जॉबला जाते, मला जमत नाही, पण मला सेवा करायची खूप इच्छा आहे, तर तुम्ही 11 माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळेस तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही मग रोज तुम्ही 7 पाठ करू शकतात, 7 अध्याय वाचू शकतात. म्हणजे बघा 7 त्रिक 21, म्हणजे 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण होईल. असं 21 दिवसांमध्ये तुमचे 7 पारायण होतील, बरोबर. जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे आज 7 अध्याय वाचले, उद्या 7, परवा 7, तर 7 त्रिक 21, 3 दिवसांमध्ये एक पारायण होतंय, म्हणजे 21 दिवसांमध्ये तुमचे 7 पारायण होतील.
त्यामुळे तुम्हाला तरी वेळ नाही. आता हे बघा, स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ एका दिवसात करायला, पूर्ण ही सेवा करायला 1 ते 1.5 तास लागतो. जर तुम्ही 7 अध्याय केले तर तुम्हाला अजून कमी वेळ लागेल, 40-45 मिनिटंच लागतील. आणि तरी पण तुम्हाला वेळ नाही पण सेवा करायची आहे तर तुम्ही 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळेस तारक मंत्र आणि त्यानंतर रोज 3 अध्याय. ठीक आहे, म्हणजे आज 3, उद्या 3, परवा 3 असं 7 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण वाचून होतात. म्हणजे 21 दिवसांमध्ये तुमचे 3 पारायण होतील, असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे 21 दिवसांमध्ये काय काय करता येईल मी तुम्हाला सांगितले, ऑप्शन्स मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला टाईमनुसार जमलं पाहिजे. कारण काय आहे, मनामध्ये इच्छा असते पण खरंच आजकाल बऱ्याचशा महिला वर्किंग असतात, मग मनामध्ये इच्छा पण असते की सेवा करावी. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की रोज तुम्ही पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचू शकतात किंवा रोज तुम्ही 7 अध्याय वाचू शकतात किंवा तुम्ही रोज 3 अध्याय वाचू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे पारायण जे आहे 21 दिवसांपर्यंत पूर्ण करू शकता. कळालं? आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे, ताई माझे 11 गुरुवार चाललेले आहे किंवा माझे 9 गुरुवारचं व्रत चाललेलं आहे, तर मला ही पण सेवा करण्याची इच्छा आहे, मग मी करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकतात. पण मग गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही तुमची 11 गुरुवारची किंवा 9 गुरुवारची सेवा करणार आहेत तर ती सेवा वेगळी, ती सेवा पूर्ण वेगळी आणि ही 21 दिवसांची सेवा जी आहे हा पाठ पूर्ण वेगळा असतो. लक्षात घ्या, ती सेवा तुम्हाला वेगळी करायची असं नाही की ती सेवा आणि ही सेवा कॉमन मिळून दोघं एकच सेवा नाही. तुम्हाला ती सेवा पूर्ण वेगळी होणार आहे आणि ही सेवा तुम्हाला पूर्ण वेगळी करायची आहे. हो, त्यासाठी नियम असाच आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आता हे बघा, ही सेवा जी आहे ही सोमवारपासून सुरू होते आणि त्यानंतर माझी रोजची nitya seva पण चालू आहे, तर मग मी काय करावं नित्यसेवेचं आणि रोज 21 दिवसांची ही जी सेवा आहे, तर हे बघा, nitya seva जी आहे त्यामध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नसतो. nitya seva ही रोजची वेगळी असते, तर 21 दिवसांची ही सेवा वेगळी आहे आणि तुमची जी nitya seva आहे ती वेगळी आहे. ही एक गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे. तर अशी ही साधी सोपी सेवा आहे, खूप सोपी आहे. तुम्ही रोज 3 अध्याय वाचा, पण वाचा. असे भरपूर लोक आहेत ज्यांनी या 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली आहे आणि सेवा सुरू असतानाच 21 दिवसाच्या आत त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे किंवा पहिल्या 2-3 दिवसातच त्यांना अनुभव आलेले आहे, त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. ताई मुलबाळ होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, नवरा बायकोचं जमत नाहीये, वेगळे राहताय, अजूनही काहीही समस्या असेल तर ही सेवा करा, 100% तुमच्या समस्या सुटतील. असाध्य गोष्ट सुद्धा साध्य होते. आपले स्वामी आपल्याला ही जर सेवा केली तर आपले स्वामी आपल्याला सर्व काही देऊन जातात. जमेल तशी सेवा करा. तुम्हाला नाहीच वेळ आहे तर तुम्ही हे 21 दिवस नाही होते तर नामस्मरण करा. 11 माळे तुम्ही नामजप केला तरी हरकत नाही किंवा मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण जरी दिवसभरात जमेल तेव्हा केले, नामस्मरणासारखी सुद्धा मोठी सेवा नाहीये. लक्षात ठेवा, नामस्मरण हे आपण कधीही करू शकतो आणि संकल्पयुक्त सेवा ही आपल्याला आपल्या घरातच करायची असते. मग ताई मला बाहेर जायचंय वगैरे या 21 दिवसांच्या सेवेमध्ये, तर नाही, तुम्हाला बाहेर जायचंय तुम्ही सकाळी वाचून घ्या आणि मग तुम्हाला कुठे गावाला जायचंय तुम्ही जा.
आणि ही सेवा जी आहे ही आपल्या देवाऱ्यातल्या देवांसमोर बसूनच तुम्ही करा. दुसरीकडे मी बाहेर केली तर चालेल का, तर नाही. तुम्हाला 21 दिवस करायची ना सेवा, तर मनापासून तुम्ही तसं शेड्यूलच असं ठेवा की 21 दिवस मला कुठेच जायचं नाही, पण जायची इनकेस वेळच आली. आता हे बघा, बरेचसे अडचणी येतात, ते मी तुम्हाला सांगते पुढे. फक्त महाराजांना मनापासून त्यांची सेवा करा, महाराज तुमची इच्छा पूर्ण करतात, तुम्हाला सगळं काही आपले महाराज देतील. कोणाला किती द्यायचं आहे हे आपले महाराज बरोबर ठरवतात. आता काही छोटेसे नियम आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर हे 21 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर 21 दिवस मांसाहार करायचा नाहीये. नाही तुम्हाला अंडे चालतील का, हे चालेल का, नाही. 21 दिवस मांसाहार करायचा नाहीये. ताई घरातले खातात ठीक आहे, बाकीच्यांना तुम्ही खाऊ द्या, पण तुम्ही आहे ना, तुम्ही 21 दिवस शक्यतो घरामध्ये शिजणार नाही याची काळजी की आपण घरातले बाकीचे लोक ऐकत नाही वगैरे, त्यांनी खाल्लं खाऊ द्या. तुम्ही 21 दिवस जर तुम्ही सेवा करताय तर तुम्ही 21 दिवस मांसाहार करायचा नाही. आता मासिक धर्म, मासिक समजा माझी 12 जूनपासून मी आता सेवा सुरू केली आणि नंतर मला तिसऱ्या चौथ्या दिवशीच मला पिरियड झाले, मासिक धर्म आला, तर तुम्ही जेवढे मासिक धर्माचे 3 ते 4 दिवस असतात तेव्हा तुम्हाला सेवा करता येणार नाही. मग मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही तुमचे आपण जे म्हणतो डोक्यावरून न्हावून किंवा केस वगैरे धुतल्यानंतर तुम्ही पुढची सेवा जी आहे उरलेले दिवस तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे समजा माझी 4 दिवस सेवा झाली, त्याच्यानंतर 5व्या दिवशी मला मासिक धर्म आला, तर तेव्हापासून ते 3 ते 4 दिवस मी सेवा थांबवणार आहे. आणि त्यानंतर आत्तापर्यंत समजा माझे 4 दिवसात माझे 15 अध्याय झालेले होते, तर नंतर मला मासिक धर्म आला, तर ते 4 दिवस मी सेवा करणार नाही आणि मग मी पुढच्या दिवसापासून मी 16व्या अध्यायापासून सुरुवात करेल. कळालं? परत पहिलीपासून सुरुवात करण्याची गरज नाही आहे, कारण सुतकात सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे की सुतकाचे दिवस तुम्हाला स्किप करून बाकीचे दिवस सेवा करायची आहे. कारण हे बघा, मासिक धर्म आणि सुतक म्हटलं या गोष्टी आपण त्याला म्हणजे टाळू नाही शकत, ते कधी पण येऊ शकतात, आपण त्याला खरंच टाळू नाही शकत. तर त्यामुळे तुम्हाला त्यासाठी हे नियम आहेत. पण तुम्ही मासिक धर्मामध्ये आणि सुतकामध्ये नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतेही बंधन नाहीये, कोणतेही नियम नाहीये. तर त्यामुळे तुम्ही कंटिन्यू जर तुमचे 4 दिवस नाही होते सेवा तर तुम्ही नामस्मरण करा. खरंच खूप प्रभावी सेवा आहे. मग आपल्या महाराजांवर विश्वास ठेवा, अशक्य गोष्ट सुद्धा आहे ती शक्य करून देतात. फक्त आपल्याला मनापासून सेवा करायची आहे, बाकी सगळं तुम्ही महाराजांच्या हातात सोडून द्या. तुम्ही सेवा केली ना तर तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आपले महाराज जे आहे ते आपल्याला देऊन जातात. तर ही एक 21 दिवसांची सेवा आहे, न विसरता करा. परवापासून गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे, करून बघा, याचे अनुभव प्रचिती तुम्हाला 100% येईल. ही माहिती आणि सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.